राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तिप्पेहाळीत शहाजीबापू गटाला धक्का, कार्यकर्त्यांचा दीपक आबांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. शहाजीबापू गटातील अंतर्गत गटबाजीला कंटाळून तसेच पक्षनेतृत्वाच्या मनमानी कारभाराला कंटाळून सांगोला तालुक्यातील तिप्पेहाळी येथील शहाजीबापू गटाच्या कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करून मशाल हाती घेतली. तिप्पेहाळीतील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याने शहाजीबापू गटाला खिंडार पडले आहे. विधानसभा निवडणुकीची घोषणा झाल्यापासून सांगोला तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत दीपक आबा साळुंखे पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर सांगोला तालुक्यातील शेतकरी कामगार पक्ष आणि शहाजीबापू गटामध्ये मोठा राजकीय भूकंप झाला आहे. शेकापसह शहाजीबापू पाटील गटाला सोडचिठ्ठी देत आतापर्यंत हजारो कार्यकर्त्यांनी दीपक आबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची काम करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवेश करून मशाल हाती घेतली आहे. तिप्पेहाळी तालुका सांगोला येथील शिवाजी निवृत्ती नरडे, बापू केराप्पा नरडे, दादासो बापू नरडे, ब्रह्मदेव नारायण नरडे, श्रीमंत धुंडीराम नरडे, रावसाहेब निवृत्ती नरडे, गोरखनाथ पांडुरंग नरडे, बाळू पांडुरंग नरडे, विलास पांडुरंग नरडे या शहाजीबापू गटाच्या कार्यकर्त्यांनी दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करून शिवसेनेची मशाल हाती घेतली आहे. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी दीपक आबा साळुंखे पाटील यांना विक्रमी मताधिक्याने विजयी करण्याची ग्वाही दिली. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे, उपजिल्हा प्रमुख सूर्यकांत घाडगे, शिवसेना तालुका प्रमुख अरविंद पाटील, माजी नगरसेवक सतीश सावंत, युवा नेते सुरेश गवंड यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक उपस्थित होते.